तर मित्रांनो, मी आलो आहे आता उद्याच्या वाढदिवसाचं आमंत्रण द्यायला, कारण उद्या आहे माझ्या मामेभावाच्या मुलाचा पहिला वाढदिवस.
इथे घरात घेऊन गेलोय मी.
सो त्यासाठी आम्ही गावातील जे मंडळी आहेत त्यांना सर्वांना उद्याचं आमंत्रण देत आहोत.
ते पार्टिशन केलं मध्ये.
तर गावात आजकाल ही अशी पारंपरिक घरं काही बोटावर मोजण्याएवढीच राहिली आहेत, कारण आजकाल सर्व मॉडर्नायझेशन होत चाललं आहे. मातीच्या घरांचं रूपांतर चिऱ्यांच्या घराचं रूपांतर स्लॅबमध्ये, म्हणजेच कौलारू घरांचं रूपांतर स्लॅबमध्ये होत आहे.
पूर्वी असे ते वरती हे लिहायचे सुविचार, आजही आहेत लिहिलेले.
तर अशी जुनी आठवण म्हणून मी हे एक घर यात कॅप्चर केलं आहे. आणि असं वाशांवरती पूर्वी लिहून ठेवायचे सर्व तिथी वगैरे आणि सुविचार वगैरे, तर हेही इथे या घरात मला पाहायला मिळालं. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मी गावी आलो आहे आणि आज आहे माझ्या मामे भावाच्या मुलाचा वाढदिवस. गेल्या वर्षीच आता आपला व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, ज्यात मी बारशाला आलो होतो आणि मग बारशाचं पूर्ण शूटिंग भजनं बिजनं मी टाकली होती आणि तिथूनच मी व्लॉगिंगला सुरुवात केली होती. तर आज वर्ष होत आलं आहे त्याला आणि वर्षभरात चॅनलवरती सबस्क्रायबरही बऱ्यापैकी वाढलेले आहेत. सो आज आहे वाढदिवस आणि आपण पाहूया वाढदिवसाचं सेलिब्रेशन. त्यासाठी चालणारी जी काय तयारी आहे ती आम्ही आता करतो आहोत. सो जाणार आहोत आता पहिले बाजारात. बाजारात जाऊन सामान जे काय वाढदिवसासाठी सामान लागेल ते घ्यायचं आहे. तर चला, तर पहिले आपण जाऊया पाणी भरायला. बघा, आम्ही गाडीमध्ये आता सगळ्या बाटल्या भरलेल्या आहेत. हा बघा, कारण गावी आलं की महत्त्वाचं असतं पिण्याचं पाणी. सो पहिले आपण जाऊया तळीवर पाणी भरायला.
तळीवर नाही रे.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत तळीवर पुन्हा एकदा पाणी भरायला.
पुन्हा त्याच जोशात.
तर इथे आता आम्ही पाणी भरायला आलो आहोत. कमळं मस्तपैकी फुललेली आहेत.
काय सुंदर असा नजारा दिसतो आपल्याला. स्वयंभू ब्राह्मणदेव वस सावत वस मंदिर. अपनी मनमानी.
बघ उमेश, किती पाणी आहे.
मस्त पाणी आहे रे. बुळबुळीत हा. चप्पल काढते ना वर जातोय, वर जातोय म्हणून.
बुळबुळीत आहे, बुळबुळीत.
अरे
हा हा हा, थंडगार पाणी असे आहे इथे.
चल अभी.
वाह,
गणनयन सुकुमार गणपती. बाबू बाबू खेळाकडे चाल.
पाणी एकदम शुद्ध.
पाणी लय आहे.
बघ ढोपर एवढं पाणी तेव्हा पण होतं. आम्ही आलो ना. एवढाच होता पाणी. आ जाओ आ जाओ, बाटली लेके आ जाओ इधर. तर पुन्हा एकदा आपण याच ठिकाणी इथे पाणी भरायला आलेलो आहोत.
1100 रुपयाच्या बाटली घेऊन आलेलो आहोत. 1100 रुपयाच्या बॉटल घेऊन आलो का तर घराकडे. बॉटल कुठे गेली?
तर तुम्ही पाहिलात की आम्ही पहिले बाजारात जाणार होतो, पण घरातले बोलले की पहिलं पाणी भरून घ्या. सो पहिले तळीवर आलो आहे, तर पाणी भरून घेतो आणि मग बाजारात जातो. आणि कसं आहे, आज बड्डे असल्यामुळे पाहुणे पैक येतील तर पाणी तर खूप लागणारच आहे. सो पहिलं पिण्याचं पाणी महत्त्वाचं आहे. सो चला.
बस झोपाचं काम करतो.
झोपाळू मांजर, उंदीर बिंदीर पकडण्याचं काही एक आपलं काम नाही. आपण फक्त मालकाने दिलेलं खायचं आणि मस्त झोपायचं. तर पाणी वगैरे झालं भरून आम्ही आता निघालो आहे बाजारात जायला. सो बाजारात जाऊन सगळी आजच्या जे सेलिब्रेशन आहे बड्डेचं त्याची सगळी तयारी करायची आहे, सामान घ्यायचं आहे. सो चला बघूया बाजारात आपल्याला काय काय मिळतं.
बाईक नाही स्टिकर हे घेतले वाटतं, स्टिकर घेतली वाटतं.
काय काय ना.
स्कूटी होती ना ती.
आणि आता आलाय आपला तुळतुळीत रस्ता जो कनेक्ट होतो आचरे बाजारात. आणि इथे आहे आपल्या स्वामींचा फोटो बघा.
या बाई.
आणि आता आपल्या नजरेच्या टप्प्यात आली आहे ती आहे आचरा बाजारपेठ.
शनिवार काय?
आज वार असा शनिवार, त्यामुळे बाजार आज नाही, आता बाजार उद्या असा.
नाही.
अरे वडापाव घ्यायचा आहे,
नाही रे बाबा, आपलं पोट आहे.
नाश्ता करूया जरा. ए खय जाऊया रे, खय मारे. फुलं बिलं घेऊया जरा. गोंडे बिंडे खयसून येतात रे, खयच्या बाजारसून? हा, बेळगाववरून लांबसून येतात लय.
पण आपल्याकडे पण गोंडे करू शकतो.
हा हा, आपल्याकडे गोंड्याचं उत्पादन घेतलं तर बेळगाववरून आणायची गरज नाही.
आपल्याकडे पण एक दिले
आचऱ्यात आलो आणि कावल्यांच्या दुकानात नाश्ता नाही केला तर मग असं आचऱ्यात येऊन म्हणजे कसं आहे, या दुकानाची आमची म्हणजे जुनी आठवण आहे, कारण लहान असल्यापासून आम्ही या दुकानात येतो.
बसान घेऊया.
त्यावेळेस हे असं नव्हतं, वेगळं होतं. सो आचरा आणि हे या दोघांचं आमचं समीकरण आहे.
आचऱ्यातलं फेमस.
इकडे आलो नाश्ता करतोच करतो. सो जरा आता मी पोटभर नाश्ता करतो. तुमच्याही काय आठवणी असतील या दुकानाशी तर जरूर मला कळवा. कसली केळी घेतो ही? अच्छा, केळी कशी दिलास?
केळी कशी द्यावी? देवा एक डझन देवा.
60 रुपये डझन.
तयारच देवा.
चला जाऊया ना. असं आहे देवगड सिंधुदुर्ग.
चला, कणकवली गाडी गेलेली असं कणकवली. दोन दोन एसट्या येत आहेत. मालवण. तर आम्ही आलो आहोत इथे बड्डे बॉयसाठी शूज घ्यायला. बर्थडे बॉय के लिए क्या लेने गए?
त्या पुढच्या दुकानात काय दिले.
शाली.
इले.
शाली ते आहे.
तर या दुकानात जाऊया, इथे बघूया काय मिळतात का लहान मुलांची चपलं. चपलं म्हणजे आपल्याला ते मोजडी टाईप चप्पल घ्यायची आहे. या दुकानात सुद्धा काही नाही. तर मुश्किल आहे मला वाटतं या ठिकाणी अशी चपलं मिळणे.
हा, आता खंय
चला जाऊया आता
हा
मॉलमध्ये.
वाट
खय रे मॉल?
वाट
वाट दर्या म्हणतात.
मॉल मॉल
मॉलमध्ये जा.
मॉल दाखवतोय गावचो.
खंय आचरा मार्केट आपला काय तर.
मॉल दाखवतोय गावचो तुमचा.
चला गावचो मॉल बघूया. हो, पोरगो आमका आता गावचो मॉल दाखवणार.
बघ काय मॉल गावचो.
हा, गावच्या मॉलाकडे येईल. वय वय. हा आहे मॉल बघा, या इथे सगळं साहित्य मिळतंय एकूण एक.
हजारेकडे नाही.
हजारांकडे जाऊन येलो.
मेडिकलच्या बाजूला.
हय हय नाही आता खय खाली. अपयश ही यशाची पहिली पायरी असते, त्यामुळे आपल्याला आता 3 ठिकाणी अपयश आलेले आहे. आता चौथ्या ठिकाणी आपल्याला जरूर जरूर ते चप्पल सापडेल अशी मला आशा आहे,
अशी मी आशा बाळगतो.
अशी मी आशा बाळगतो.
पुढे भाषणाला सुरुवात करतो. बाहेरच्या दुकानात पॉसिबल नाही.
हैसून विचार हाक मार बघूया.
मारवाडी
मारवाडी माणूस हा.
बरं आहे की काय?
फुरसाई देवी मंदिर आणि इथे कसलं तरी ऑफिस ओपन करण्यात आलेलं आहे.
काहीतरी <coughs> गव्हर्नमेंटचं दिसतं काहीतरी की प्रायव्हेट. तर बर्थडे बॉयसाठी काय चप्पल काय सापडलं नाही, तर आता आम्ही चाललो आहोत सगळी खरेदी करून. आता आपल्याला बड्डेची तयारी करायची आहे, म्हणजे आपलं डेकोरेशन वगैरे करायचं आहे. सो चला, खरेदी तर झालेली आहे, आता जाऊया फटाफट, जाऊन तयारीला लागूया. कारण संध्याकाळी 7:30 वाजता वाढदिवस आहे आणि वाढदिवसाला मोठे मोठे असे सेलिब्रिटीज येणार आहेत.
सेलिब्रिटी.
तर चला, सोमगो पुन्हा एकदा तयार झालो हातार मळी मळून.
गावच ना म्हणून मसाल पेटवायचं परत एकदा मसाल्याच्या वाटी.
तर आज बड्डे पार्टीसाठी जेवणाची सोय आहे संध्याकाळी. बिर्याणीचा बेत आहे. तर ही जी शेगडी बघताय ही हा जो मुलगा आहे याने स्वतः बनवली आहे. सो आणि इथे शेफसुद्धा येऊन बसले आहेत बघा चेअरवर. आणि आम्ही आता चाललो आहोत बिर्याणीसाठी. मोठमोठे टोप लागतील, तर ते टोप आणण्यासाठी आम्ही जिथे जे टोप स्टोअर केले जातात तिथून आणतो.
तुमच्याकडे बेलाला आला थंय टाकत हात पोचताना थंय टाकत काय नाही.
दोन्ही पण बेलाची झाडं बघा कशी एकदम फुलली आहेत, हिरवीगार झाली आहेत.
मस्त.
आणि हे आहे मंदिर, गावातलं ब्राह्मण देवाचे मंदिर.
हे रिलायन्स फाउंडेशन वाल्यांचं काय ते. हॅलो, हा ओके.
चल. चल. कोणाचं होतं तुमचं?
गुंडो मजा करता.
खया गुंडो
बागेत करता. हा बनव हय तो बनव गेलो ना रू.
काय
संभाजी बनव गेलो. आता तो गुंडो तो तो
बागेचा? होय होय,
देवळात देवळात. होय बघा, होय होय.
शाळेत शाळेत.
शाळेत भांडी घेतोय, पिंटू घेतोय.
चल मी आहे ना.
हा ये रोसना,
तुम्ही लक्ष ठेवा हो, जबाबदारी तुमच्या दिलेली आहे लोकांनी. या या या.
टोप घेतो टोप.
असा नको गाडी आमच्या जबाबदारी असते प्रत्येकाची.
त्याला टोप घेऊन एक एक कामगार सज्ज, पुढची वाट झालेली आहे, त्याच्या मागे यो दुसरो. लय ऊन लागताय का? तब्येतीच्या मनान टोप लय मोठो आहे.
कधी इलं?
काल काल इलो
काल इलं?
रात्री.
तर मित्रांनो, बिर्याणी बनवायला सुरुवात झालेली आहे. अरे वा नमू वा. तुम्ही आजपर्यंत प्राण्यांमध्ये मिक्स ब्रीड पाहिलाय बघा. ही एक बाईक, ही आपली नॉर्मल बाईक आहे.
ही सोड, ही सोड, रिक्षा आणि ऍक्टिवा.
ही बघा, ही आहे मिक्स ब्रीड, रिक्षा आणि स्कूटर दोन्ही मिक्स. इथून जर पाहिलं तर असं वाटेल रिक्षाचा आयटम लावलाय, आणि इथून जर बघितला तर बघा हे कुठला तरी वेगळ्याच प्रकारचा मॉडेल एक्सपेरिमेंट करून बनवलेला आहे.
माशाअल्लाह, सुभान अल्लाह, क्या कारीगरी है। इस फनकार ने तो खुदा की कुदरत को ही बदल कर रख दिया। इस कारीगर को हम 5 लाख नहीं 50 लाख देंगे।
गाडी खतरनाक केला ना.
समग्या तांदळाक वास आहे का बघा ती लवकर.
हे बघ, वास घेऊन बघ.
असा दादा दे तांदळाक वास आहे काय तो आधी सांग.
चौकी भांडलं विचार.
नाही वा,
नाही हा,
असं बघ.
नाकात जातलो रे तांदूळ, नाकात जातले
असा वास असा. मग
असा ना. म्हणून तू काय म्हणतो नाया नाया काय मेले असं तू. बिर्याणीचे तांदूळ धुवून घेताव. तकडे आमचे शेफ अर्ध्या कामाक लागलेत. हो बाजूला हो.
टाकी भरली आहे का मी?
बायका काम करताय.
बिर्याणीची तयारी चालली आहे.
बिर्याणी.
थांबा नाही तुका. आत्रे हा आत्रेच गेलो वाटतं. आत्रेच गेलो गोट्या.
तयारी करता करता इथे बिर्याणीची जो मसाला असतो, भाजी असते ती तयार झाली आहे, भातही तयार झाली आहे. आता शेवटचा हात चालू आहे, म्हणजे आता त्याचे थर लावायचं. सो ते बघूया आपण कसे लावतात थर ते.
Captain cook.
तर ज्या टोपात आपल्याला बिर्याणी काढायची आहे ना, त्या टोपाला सर्वप्रथम तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जो काय आपण भात आणि या भाजीचा थर लावू तो त्या टोपाला चिटकणार नाही. तर आपल्याला पुढची प्रोसेस आपले शेफ दाखवत आहेत, तर ते आपण पाहू.
तर आता बिर्याणी ऑलमोस्ट 90% तयार झाली आहे. आता तिला फक्त दम द्यायचा राहिला आहे आणि त्याची तयारी चालू आहे दम द्यायची. गोट्या, तुम्ही काय बोलणार याबाबत, दम बिम देण्याबाबत? तुम्ही ऑलरेडी दम खाऊन आलात वाटतं. हां, तर हे जे आहेत शेफ, हे आपले आचऱ्यातले गावकर. कुठे राहता तुम्ही आचऱ्यात? आचरा गाऊडवाडी. तर मित्रांनो, ऑलमोस्ट बिर्याणी डन म्हणजेच तयार झालेली आहे. सो आता आपण इथून पुढे पाहूया बड्डेचं सेलिब्रेशन.
फोटो काढू. हुकाक सफेद पॅन्ट लावलेली आहे बघ, हुकाक ना सफेद पॅन्ट लावलेली आहे, पॅन्ट
आरामात आरामात, धक्काबुक्की करू नका. ये. कॅडबरीच उचलल्यान बरोबर. इकडं आई, इकडं. हा, घेतला घेतला. वा.
तर तुम्ही पाहिलात की कशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेट केला गेला, कारण हा पहिलाच वाढदिवस आहे, त्यामुळे असा जोरदार सेलिब्रेट करण्यात येत आहे. सो आता आपण जाऊया, जी बिर्याणी मगाशी बनवली त्या बिर्याणीला आता वाढण्याची वेळ आलेली आहे, म्हणजेच जेवणाची वेळ आलेली आहे. सो चला. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलात की दिवस किती बिझी होता आजचा आणि कशाप्रकारे बर्थडे सेलिब्रेट झाला. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.